तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टिपिकल मांजरा पट्टा यामध्ये. आज तुम्हाला मी एक अशी गोष्ट दाखवणार आहे की जे आपल्या शेतामधील जी वनस्पती आहे ती कुठल्या कामाला येते हे पाहू शकता तुम्ही. ही वनस्पती, ही दगड वगैरे होते इथं, अशा ठिकाणी ही वनस्पती उगवली आहे मित्रांनो. ही पाहू शकता तुम्ही, याचं नाव आहे धोरगुंज, ज्याला की धोरगुंज असंही म्हणलं जातं, ashvgandha असंही म्हणलं जातं. ही अशी दिसते मित्रांनो. हे लहान झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे लहान झाड असं दिसतं. हे पहा, मी तर उकरलेलं आहे थोडं, हे बघू शकता तुम्ही. हे असं भीती वाटते, असं उपसल्यानंतर तुटून निघालं. एक मिनिट, हां, हे बघा मित्रांनो, अर्धी तुटलेली आहे मुळी. हे पहा, पाहू शकता तुम्ही, हे झाड आहे, धोरगुंदाचं झाड आहे हे, अश्वगंधाचं. बऱ्याचशा रोगावरती हे कामाला येतं मित्रांनो. याचं तुम्ही याला वाळवून याचं चूर्ण बनवून मधासोबतही खाऊ शकता, नाहीतर अशीच हिरवी मुळी पण तुम्ही तुकडे तुकडे करून खाऊ शकता. हे पहा, हे छोटी, हे खूप मोठी होते मित्रांनो मुळी. हे बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला. भरपूर अशा रोगावरती ही मुळी चालते मित्रांनो. धोरगुंज असं म्हणलं जातं गावाकडल्या भाषेमध्ये याला, आणि दुसऱ्या भाषेमध्ये याला ashvgandha असंही म्हटलं जातं. बऱ्याचशा रोगावरती, म्हणजे तुम्हाला थकवा येत असेल, अशक्तपणा जाणवत असेल, अंगामध्ये तुमच्या ताकद येण्यासाठी, अशा बऱ्याचशा भरपूर अशा निसर्गानं दिलेलं हे आपल्याला एक वरदान आहे मित्रांनो. हे पाहू शकता. जर तुम्हाला अशी मुळी कुठं भेटली तर तुम्ही ते काढून घेऊन तुमच्याजवळ ठेवू शकता, खाऊ शकता आणि निरोगी राहू शकता. आणि याची जर तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता, यूट्यूबला पण सर्च करून पाहू शकता. याच्याविषयी तुम्हाला पण भरपूर असे फायदे या वनस्पतीचे तुम्हाला मित्रांनो बघायला भेटतील.